वळूयात पुढच्या बातमीकडे. आता आम्ही जी बातमी दाखवणार आहोत त्या बातमीनं तुमचं काळीज पिळवटून जाईल, डोळ्यातले अश्रू येतील. ही बातमी आहे एका कांदा विकणाऱ्या शेतकऱ्याच्या चिमुकल्या मुलीची. हो, चिमुकल्या मुलीचीच. बीडमधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मुलीचे बोल काळजापर्यंत पोहोचतात. अवकाळी पावसानं शेतातले कांदे वाहून नेलेत. कांद्याचा अक्षरशः चिखल झालाय आणि चिमुकलीच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय. तुम्हीच ऐका या चिमुकलीची आर्त बोल.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरवतो, आज तुला नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. हे बघा आमचे कांदे असे झाले. मला कोण विकत दिलं? मी कशी जाऊ आता शाळेत? कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरवतो, आज तुला नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. हे बघा आमचे कांदे असे झाले. मला कोण विकत दिलं? मी कशी जाऊ आता शाळेत?
ही आहे चिमुकलीची आर्त साथ. साहेब, मी शाळेत कशी जाणार? माझे पप्पा बोलले होते कांदे विकल्यावर तुला चप्पल घेऊन देईन, तुझी फी भरेन. आष्टी तालुक्यातल्या शिदेवाडी येथील महेश बापू दरेकर यांनी 3 एकरामध्ये गेल्या 5 महिन्यांपासून कांदा लागवड केलेली होती आणि अवकाळीमुळे महेश दरेकर यांच्या शेतातील जवळपास 300 गोणी कांदा वाहून गेला. चिमुकल्या प्रगतीनं मदतीसाठी साथ घातली आहे आणि तिच्याबरोबर तिच्या आईनं देखील मदतीसाठी हात पुढे केलाय.
त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही, पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता, शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा? परत आता उद्याच्याला पेरणी आली जवळ, त्याचं बी कुठून आणणार, काय करणार? सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते. आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे.
अवकाळीनं अक्षरशः शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावलाय. कर्ज काढून पिकवलेली शेतीही वाहून गेली आहे. आज आम्ही एका चिमुकलीची भावना दाखवली आहे. अशी अनेक चिमुकली मुलं आहेत त्यांची हाक मदतीसाठीची साथ प्रशासनापर्यंत पोहोचत नाहीये. अशी अनेक कुटुंब आहेत ज्यांना एक घास खाण्याबरोबरच मुलांची शाळा पूर्ण करणार याची भ्रांत पडली आहे.